नगराध्यक्ष पदासाठी मी उभी आहे, मोनिका सुनील बाणखेले, आणि नगरसेवकासाठी उर्मिला मोरडे ही. हा, दोघींना घड्याळाचा ब- हे घड्याळ हा.
दोन वेळा दोन वेळा घड्याळाचे बटन दाबायचे. साहेबांतर्फे तिकीट आहे वळसे पाटील साहेब.
हा, ध्यान में रखिए. मी मोनिका सुनील बाणखिले मी मोनिका सुनील बाणखिले नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे. चिन्ह आहे घड्याळ, घडी.
आणि मी उर्मिला प्रवीण मोरडे, माझं पसंत आहे घड्याळ. दोन वेळा दोन दाबायचे, ते पण घड्याळ.
दो वोट देने के.
दो देने.
हा, दो अलग अलग.
दो मशीन रहेंगे, एक इधर का दबा के एक उधर का घड़ियाल, जैसे उधर का इधर दबा.
दो जन देने.
हाँ हाँ.
कसं काय तुमचं दोन वेळा सांगितलं की तुम्ही
नहीं मालूम नहीं था मेरे को कितने देने का.
मुझे
आएगा ना तो.
मुझे पैसे दो.
केलं स्टार्ट. मंचर नगरपंचायतमध्ये आता मोठ्या प्रमाणात अ, प्रचाराला सुरुवात झाली असून सर्वच उमेदवार प्रचार करण्यासाठी जात आहेत. आपण आता आला आहोत या ठिकाणी. या ठिकाणी मोनिका ताई अ, प्रचार करत आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की या परिसरामध्ये त्यांना कशा प्रकारे प्रतिसाद मिळत आहे.
मी मोनिका सुनील बाणखिले नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे. या भागात अ, सुतार गल्ली प्रभाग नंबर दोन या भागात खूप छान प्रतिसाद मिळत आहे. विशेष करून महिलांचा छान भाग आहे.
अ, या ठिकाणी अ, नगरसेवक पदासाठी ताई देखील आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की त्यांना कसा प्रतिसाद मिळत आहे.
नमस्कार, मी उर्मिला प्रवीण मोडे, प्रभाग क्रमांक दोन येथून अधिकृत उमेदवार आहे राष्ट्रवादी पक्षाची. साहेब आणि दादा यांच्या दोघांच्याही माध्यमातून इथून भरपूर अं, म्हणजे लाईटची कामं, रस्त्याची कामं, एकंदरीत सगळी कामं मार्गी लागलेली आहेत आणि उरलेली कामंही पुढील दिवसात काही कंप्लीट होतील.
अ, या ठिकाणी काही स्थानिक देखील आहेत. त्या स्थानिकांच्या देखील आपण प्रतिक्रिया घेऊयात की त्यांना या ठिकाणी अ, काही विकास कामं झाले आहेत का किंवा काही बाकी आहेत आणि ते कोणाच्या माध्यमातून मार्गी लागू शकतात.
आता हे जी कामं झाली ती अतिउत्तम पद्धतीने झालेली आहे. आमच्या याचा ब्लॉकची कामं आहे, रस्त्याची कामं आहे, लाईटची कामं आहे, उत्तम आहे आणि पाणी वगैरे बी खूप व्यवस्थित आहे. आता काही प्रॉब्लेम नाही येते आणि सगळं मला वाटतं दिलीप वळसे पाटलांच्या याच्या देखरेखीमध्ये झालेलं आहे आणि आढळरावांच्या देखरेखीमध्ये झालं आणि पुढे बी आम्हाला त्यांची साथ आहे आणि उत्तम काम केलेलं आहे, त्याच्याबद्दल काय दुमत नाही.
या ठिकाणी काही अ, स्थानिक अ, समस्या आहेत का, का सगळ्या मार्गी लागलेल्या आहेत?
मार्गी लागलेले आहे. जवळ रस्त्याची कामं झालेली, लाईटीची कामं झालेली, सर्व काम ओके झाले. ते अरविंद मोरडे म्हणजे आमचे उर्मिलाचे पती, त्यांनी हे सर्व काम पहिलेच मार्गी लावलेले आहे.
एकंदरीतच आपण पाहू शकतोय की स्थानिकांना अ, स्थानिकांचा या ठिकाणी या उमेदवाराला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. A B S news, Manchar, Ambegaon.